नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. स्त्री ची सहनशीलता भाग दोन. शेजारच्या शशीला धावत जाऊन बोलावून आणले. शशी हा अजयचा बालमित्र. शशी घरी आला की किसनरावांच्या कपाळावर आठ्या पडायच्या. शशी अनघाताईंना हाक मारू लागला, पण काहीच रिस्पॉन्स मिळत नसल्याने त्याने कुठलाही विचार न करता अनघाताईंना उचलून घेतले. निघताना किसनरावांना गाडीची चावी घ्या म्हणून सांगितले. अनघाताईंना गाडीत बसवून पुढे किसनरावांना बसण्यास सांगितले. काहीही विचार न करता पंधरा मिनिटात शशीने गाडी हॉस्पिटलमध्ये पोहोचवली. डॉक्टरांनी इमर्जन्सी वॉर्डमध्ये ने लगेच नेली. अनघाताईंवर उपचार सुरू झाले. किसनराव बधीर झाल्यासारखे बाकड्यावर बसून होते. शशी औषध सलाईनसाठी धावाधाव करत होता. अर्ध्या तासाने डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर, काय झाले अनघाला? डॉक्टर म्हणाले, त्यांना पॅनिक अटॅक आला आहे. आणि हो, तुम्ही त्यांचे मिस्टर ना, मग तुम्हाला त्यांचा त्रास माहीत नव्हता का? किसनराव, कसला त्रास? अहो, त्यांना मेनोपॉज डेप्थमध्ये रक्तस्राव होऊन त्यांच्या रक्ताची पातळी पूर्ण खाली आलेली. अजूनही काही दिवस नसते उपचार झाले तर कॅन्सर होण्याचा धोका होता. आणि कसल्या तरी दडपणाखाली आहेत त्या, म्हणून पॅनिक अटॅक आला आहे. त्यांच्यावर वेळेत उपचार झाले नसते तर जीवावर बेतलं असतं. एवढं बोलून डॉक्टर निघून गेले. किसनराव सुन्न होऊन बेंचवर खाली मान घालून बसले. श शशीने अजयला कॉल केल्यामुळे तोही अर्जंट हॉस्पिटलमध्ये पोहोचला होता. आईला विंडोजमधून पाहून बाबा शेजारी जाऊन बसला. किसनरावांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, बाबा नका काळजी करू तुम्ही, काहीही होणार नाही आईला, खूप सहनशील आहे ती. अहो, साधं देवदर्शनाला मैत्रिणींबरोबर जात नाही ती, का तर म्हणे आमच्या ह्यांच्या जेवणाची सोय लागत नाही, आणि बाहेरचं तर नको बाई, त्यांना त्रास होतो. मग सांगा बाबा, ती तुम्हाला सोडून आताही नाही जाणार. किसनराव अजयकडे नुसते बघत होते. तेवढ्यात नर्स आली आणि म्हणाली, तुमच्या पेशंटला शुद्ध आली आहे. अजयने सांगितल्याबरोबर आई होती त्या रूमकडे धावत निघाला. मागे शशी पण होता. किसनराव शून्यात नजर लावून बसले होते. रूमच्या दारात गेल्यावर शशीचं लक्ष मागे गेलं. काका, या काकू शुद्धीवर आल्यात. शशीच्या आवाजाने किसनराव तंद्रीतून बाहेर आले. हां, येतोय म्हणून दोघांच्या मागे रूममध्ये गेली. अनघाताईला सलाईन चालू होते. डोळे बंद करून निपचित पडलेल्या होत्या. अजयने डोक्यावर हात फिरवत, आई कसं वाटतंय गं आता? अनघांनी डोळे उघडले आणि नजरेनंच ठीक आहे असं सांगितलं. अजयच्या मागे शशी उभा होता. आई, तुला बाबा आणि शशी हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. शशीकडे कृतज्ञतेने पाहिले. थोडं तुटक उभे असलेल्या किसनरावांकडे अनघाताईंचे लक्ष गेले. आपसुकच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अजयने बाबांकडे पाहिले. त्यांची नजर जमिनीकडे होती. बाबा, काळजी करू नका, आई लवकर बरी होईल.
पुढील ट्रीटमेंटसाठी नर्सने सगळ्यांना बाहेर जाण्याची विनंती केली. अनघाताईंनी नजरेनेच किसनरावांकडे पाहून जवळ येण्याची खूण केली. किसनराव जवळ जाताच अनघाताईंच्या तोंडून निघाले, माफ करा मला. आता मात्र किसनरावांना गहिवरून आले. त्यांनी अनघाताईंच्या हातावर हात ठेवला आणि लगेच मागे फिरून रूमबाहेर आले. त्यांना भडभडून आले होते. काय करावं समजत नव्हतं. शशी आणि अजय जवळ आले. बाबा बाबा आम्ही थांबतो इथे, तुम्ही घरी जाऊन आराम करा. किसनराव मानेनेच नाही म्हणाले. तसेच खुर्चीत भिंतीला डोकं टेकवून विचार करू लागले. मागील तीस वर्षात एकही दिवस आजारी आहे म्हणून कधी अंथरुणावर पडून न राहणारी अनघा आज हॉस्पिटलमध्ये, म्हणजे तिने किती सोसलं असेल, किती भोगलं असेल. आईबापाची पसंती म्हणून लग्न करून आल्यापासून मी कधी तिला महत्त्व दिलेच नाही. तिला कधी काय हवं नको ते विचारलंसुद्धा नाही. हळद फिटते ना तोपर्यंतच घरच्या कामाचा ताबा घेऊन राब राब राबत राहिली. माझ्या आईवडिलांचे दुखणे खुपणे, नातेवाईक सगळ्यांचे पै पाहुणचार, मुलांची लहानपणं, दुःखनिभाणी, शाळा कॉलेज, संस्कार, मी यात कुठेच नव्हतो सोबतीला तिच्या. पण तिने कधी साधी तक्रारसुद्धा केली नाही. महत्त्व म्हणजे घराचं, पैशाचं बजेट, त्याचंच घर, मुलांचं शिक्षण सगळं कसं मॅनेज करत असे. आपलं घर, आपले पाहुणे, आपली मुलं आणि मी, माझं घर, माझा पैसा, किती निष्ठुर वागलोय मी. मी नेहमी हॉलिडे विकेंडला बाहेर फिरायला जायचो. तिला तिच्या मैत्रिणी म्हणाल्या तर नको म्हणायची. खर्च होतो आणि मग बजेट बिघडतं. संसाराचं बजेट बिघडू नये म्हणून किती इच्छा मारून जगली असेल. एक ना अनेक प्रश्न डोक्यात थैमान घालत होते. शशी जेवणाचा डबा घेऊन आला. याच लेकरांना अनघाने जीव लावला म्हणून आज विचार न करता धावत आला. पण मी सदैव यांना कमी लेखत आलो. थोडंसं खाऊन तिथे डोकं टेकून तिघांनी रात्र काढली. सकाळी उठून तोंडावर पाणी मारून किसनराव अनघाताईंच्या रूममध्ये गेले. काहीतरी निश्चय करून गेल्यासारखे. अनघाताई आता बऱ्यापैकी सावरल्या होत्या. किसन जाऊन बेडजवळ बसले. बायकोचा हात हातात घेऊन डोळे भरून पाहत अनघाताईंनी काहीतरी विचारात असल्याचं ओळखलं. काय विचार करताय? बरी होते मी, नका काळजी करू. एक सांगायचं होतं तुम्हाला. किसनराव, हां बोल. हॉस्पिटलचं बिलचं टेन्शन नका घेऊ. आपल्या घरखर्चातून पैसे मी थोडे मागे टाकत होते.
त्यातून पॉलिसी भरत होते. कपाटाच्या ड्रॉवरमध्ये कार्ड आहे, त्यातून बिल वजा होऊन जाईल. किसनरावांना गहिवरून आलं. डोळ्यातील थेंब अनघाच्या हातावर पडले. अशी कशी गं तू? एवढी सहनशीलता कुठून आणतेस? समजूतदारपणा कसा एवढा तुझ्यात? त्या त्याचं परत तेच उत्तर, त्यांचं परत तेच उत्तर. त्यात काय एवढं, आपलंच तर आहे ना सगळं. हातातला हात घट्ट पकडून किसनराव म्हणाले. हो अनघा, सगळं आपलं आहे. दोन दिवसानंतर अनघाताईंची प्रकृती सुधारत होती. डॉक्टरांना भेटून किसनराव नियमित काळजी घेत होते. डिस्चार्जचा दिवस आला. सगळी हॉस्पिटलची प्रोसेस करून अनघाताई येऊन अनघाताईंना घेऊन अजय आणि किसनराव निघाले. गाडीत बसल्यावर किसनरावांनी अजयला गाडी एअरपोर्टला घ्यायला सांगितली. अजयला बाबांचा स्वभाव माहिती होता. त्याला वाटलं त्यांना कुठे जायचे असेल कुठे. गाडी एअरपोर्टवर आली. किसनराव गाडीतून उतरले. अनघाताई बसलेल्या त्या बाजूला जा येऊन दार उघडले. आत हात पुढे करून किसनराव म्हणाले, चल अनघा. अनघाताईंना काही कळेना. अजय पण गाडीतून उतरून ब बघत होता. चल अन अनघा, फ्लाईटची वेळ झाली. अहो पण कुठे? आणि मी? काही बोलू नकोस, चल आपल्याला जायचं आहे आपल्या दोघांच्या जगात. अहो पण अनघाताई काय बोलावे कळतच नव्हते. अहो पण कुठे ते तर सांग. ते नंतर सांगतो. अजय म्हणाला, बाबा कुठे जात आहात आणि सोबत बॅग सामान काहीच नाही घेतले. त्यावर किसनराव म्हणाले, कोणत्याही सामानाची गरज नाही, सगळं नवीन शॉपिंग करू. अरे तुझ्या आईने एवढं मॅनेज केलं आहे की माझ्या सर्व्हिस आणि माझ्या रिटायरमेंटचा बक्कळ पैसे बँकेत आहेत. त्यात आमची तीस वर्षाची सुंदर स्वप्न होती. अनघाकडे बघून किसनराव म्हणाले, माफ कर, बक्कळ पैसे आहेत आपल्याकडे, जे तुझ्यामुळे वाचले आहेत. तुझी सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत आता मला. अनघाताई किसनरावांकडे बघत होत्या. डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. अजयचेही डोळे भरून आले होते. आज आईच्या बोलण्याचा खरा अर्थ त्याला समजला होता. अजयला बाय बाय करून अनघाताईंचा हात हातात घेऊन निघणार तेवढ्यात काहीतरी आठवलं म्हणून त्याने पॉकेटमध्ये हात घातला. त्यातून हिरव्या पानातील गुंडाळलेली फुलांची वेणी काढून अनघाताईंपुढे धरली. घे अनघा, तुला सोनचाफा आवडतो ते मला माहीत आहे. तू कधी स्वतःहून स्वतःच्या इच्छा बोलून दाखवल्याच नाही. अनघाताई वेणीला हात लावत तेवढ्यात त्याने हात मागे घेतला. पाठमोरी हो, आज मी माळतो तुझ्या केसात. अनघाताई गोड लाजल्या. इश्श, काहीतरीच काय. त्यावर अजय म्हणाला, आई घे गं माळून, तू बाबांची डिअर लवली आहेस. आणि तिघेही हसू लागले. तेवढ्यात गंभीर होऊन किसनराव म्हणाले, अजय, आम्ही परत येईपर्यंत तुला जी मुलगी आवडते आहे तिच्या घरच्यांना सांगून ठेव. आम्ही आलोत की लग्नाचा बार उडवायचा आहे. हो बाबा म्हणून अजय लाजला. शेवटी गुड बाय म्हणून दोघेही निघाले. विमानात बसल्यावर अनघाताईंनी डोकं विमानात बसल्यावर अनघाताईंनी डोकं किसनरावांच्या खांद्यावर टेकवले. स्वप्न पूर्ण होतंय याचा खूप खूप आनंद होतो. मनातल्या मनात त्यांचं आवडतं गाणं गुणगुणत होत्या. दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे जग दोघांचे असे रचू की, स्वप्न यापुढे फिके पडे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व शेअर करायला विसरू नका.